नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोगस डांबरी रस्ता शेतकऱ्यांनी अडवला, शासन आपल्या दारी व ठेकेदार मजा घरी. फर्दापूर प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर वरखेड बुद्रुक ते धनवट डांबरी रस्त्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत बोगस व निकृष्ट दर्जाचे असल्याने स्थानिक ग्रामस्थ व त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी ठेकेदाराला जाब विचारत हे काम बंद पाडले. स्थानिकांनी ठेकेदारास अंदाजपत्रकानुसार काम का करत नाही असा सवाल करत जोपर्यंत दर्जेदार रस्ता बनवत नाही तोपर्यंत आम्ही काम सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला आहे. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे लक्षात येताच ठेकेदाराने पोलीस प्रशासनाची मदत घेतली. मात्र स्थानिक नागरिकांनी रस्त्याचे काम किती बोगस आहे हे मटेरियल हाताने काढून दाखवत अभियंता व पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर त्यांनी पुन्हा नव्याने आम्ही आपणास काम करून देतो असे उपअभियंता श्री श्रीकांत सासने यांनी सांगितले. शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे, परंतु कुठलाही काम असो, कोणताही अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर याची मिलीभगत असल्यामुळे हा निकृष्ट दर्जाचे काम होत आहे. या कामांमध्ये विशेष लक्ष होणारा निकृष्ट दर्जाचे काम हे चांगल्या दर्जाचे व्हावे अशी शेतकऱ्यांची व नागरिकांची मागणी आहे.
केले गे बाबरे.
नाही. बस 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 झालं सगळं.
चार वर्ष झाले या मोरीची इथे रोड खणून ठेवले.
हां,
आम्हाला तकलीफ आहे, चार महिने झाले की गाड्या इथे डायरेक्ट बदाबद लोक पडता इथे.
सांगा सांगा.
शेतकऱ्याला चांगलं तर ऐकता नाही ते. डांबर टाकलं नाही काही नाही, कोल्डी खडी टाकू वरून नुसतं काम पोतारा फिरवून चालले ते. मला ठेकेदार काय म्हणतो, मी सांगलं दिलं तो म्हणतो मोरीचं काम तू कर आणि पुढचं मी काम करतो म्हणतो.
नाही, असं नाही ना मग क- जसं आहे.
ठेकेदार बोलला मला तू कर म्हणे हे काम.
हां, मतलब तुम्हाला रिश्वतखोरी म्हण दाखवायचं होतं, मतलब असं तुम्ही मतलब रिश्वत घेऊन का बाजूला हटून हटून जा.
हा म्हणजे आता त्याचा मतलब काय आला, मग मी करू का ते काम? मी शेतकरी आहे ना, मी करणार आहे का ते काम?
नाही नाही नाही, हां बरोबर आहे ना. नाही नाही नाही, हे केव्हापासून चा सुरू आहे काम आहे?
हे आता कालपासून सुरू झालं, त्याला कालच सांगलं म्हणलं डांबर टाका आणि मग हे काम करा, तर ते नाही म्हणे आम्ही डबल करून देतो म्हणतात.
हां,
तसं त्या ह्याच्याच गाडीनं फैलू राहिले डायरेक्ट, काहीच नाही त्याच्यात, त्या ह्याच्याच गाड्याने फैलू राहिली ती डायरेक्ट तसं तसं फैलू राहिलं.
अर्धा इंच पण माल नाही ना त्याच्यामध्ये. बस बस. का आपलं नाव?
नारायण सोनवणे. मग शेत इथे मला तकलीफ होती, इथे पाणी येतं डायरेक्ट वावरात पाणी चालले आता इथून. हे इकडे बाय मधात कसं टाकून ठेवलं आहे ते, आता पाणी कुठे जाणार आहे शेतकऱ्याचं? इथे मधात टाकून ठेवले त्याने, पाणी कुठून जाणार आहे?
हां हां, बरं.
इकडे अजून हे बाय इकडे जातो तुम्हाला.
अजून बोल.
आता हे शेतकऱ्याच्या वावरात पाणी तुम्ही कुठून जाईन या नाही ते बी काढलं नाही. हे बाय वर टाकून द्याल त्याने.
हां,
हे पाणी जर तुमला येतं तर शेतकरी बोमा मारीन का, का फाशी घेईन का काय करीन तो? हे बाय हे पाणी इथे कुकडं पाणी नाही हे शेतकऱ्याचं.
शेतकऱ्या वारंवार त्रास होतो शेतकऱ्याला.
पण आता पाच वर्ष मेंटेनन्स त्यांच्याकडे हे काय झेडपीचं लगेच सहा महिने मेंटेनन्स नाही, पाच वर्ष त्यांनाच काम
पण ते
ते झेडपी
करणार आहे.
करणार नाही, चालले आहेत ना, कोणीच येत नाही.
चालण्यात पाच वर्षाला इथं जे नाही.
शेतकरी कधी असा फाशी घेऊन बी मेला ना तर कोणीच येत नाही ते, कोण
नाही नाही
नाही नाही करून घेऊ आपण तसं नाही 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 करू आता.
येतच नाही कोणी. हे आताच करा, काय करणार येतं त्याचं
गाडी तर आहेत तर पुढचं तर करून घेऊ, हे राहू देत नाही
कोणतं
नाही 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 पुढची मोरी
याला.
मग हे करत नाही ना.
बाकी आहे ना अजून.
नाही ते करून घेऊत ना मोरी तिथं
नाही नाही मोरी भाऊ म्हणता मोरी नाही म्हणता.
तिथं एम एस सी बी सर कसं होणार मोरी तिथं टेन्शन दिलेलं आहे तिथं.
नाही, एम एस सी तार आहे तिथं, हे आहे ते टेन्शन दिलेलं आहे, त्याच्यामुळे थांबलेलं आहे आपण तिथं.
नाही नाही थोडी बाजूने घेऊ ना आपण, तुम्हाला
बाजूला कसं
बाजूला कसं घेणार ते?
कोणी अडचणच नाही. चला तुम्ही, मी दाखवतो.
बरं ठीक आहे, करून घेऊ ना,
आमची वरतून मी माझी जमीन खालून मी माझी.
ते कामच झालं नाही त्याबद्दल वाद कशाला,
बरं करून घेऊ करून घेऊ ना.
मग
काम झालंच नाही ना ते अजून, चालू केलं नाही ना अजून काम, ते कामच
करून घेऊ ना मग.
आता नाही नाही रोड करून जायला गेलं ते मग मोरी बनवतील का मग?
कसं का जातील असं असं कसं का जातील? बाकी अजून कॉन्क्रीट करायचं बाकी आहे, तिथलं कॉन्क्रीट करायचं बाकी आहे, असं कसं लगेच कसं काय जातील ते?
डांबर का टाकलं नाही,
ही टाकी कशासाठी होती ती? हिच्यावर टाकायची होती ना सोलिंगमध्ये.
खालून पाणी निघून गेलं की मग हे पुन्हा तेच चार महिने आम्हाला तकलीफ होती शेतकऱ्याला इथे.
नाही नाही नाही
त्यांच्याकडे आहे, मी करून घेतो म्हणले घेतो, आहे का नाही?
पूर्ण तिथून तिथून हा ते मशीन
मी काय सुरुवात करून घ्या मग खाली एकदा.
करून घेऊ आता लगेच.
मागितलं आणायला लावा त्यांना,
जेसीबी आहे का लगेच आणून
आहे का जेसीबी तुमच्याकडे?
आणू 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 आणू
एका फोनवर येतो जेसीबी त्यांच्या.
असन तर मग घ्या.
मग
करू करून घेऊ ना, करून घेऊ.
तुम्ही बोलवा, आपण त्याला उकरून घेऊ.
हा
हे आम्ही कंत्राट आम्ही बोलावणार आहे का?
नाही नाही
नाही नाही करून आता तुमचा माझा विश्वास नाही का?
तुम्ही तुमचं तुम्ही नाही ना, तुम्ही काम
आज तू एवढं सोड अर्धवट जाणार का आपण?
सर
कंत्राटदार आहे ना तुम्ही.
आपलं काही एक काम आहे का हे?
सर त्यांना बी तवा बी असंच केलं.
नाही नाही एक काम आहे का हे?
मी तवा तिथं काम रोखलं, पन्नास हजार रुपये मागता आणि पन्नासने तुम्हाला पाच लाख मागले, हे सांगा ना तुम्ही.
नाही नाही जाऊ दे, नाही ते जाऊ द्या, हे राहू द्या.
इथला खोटं बोलता, आता म्हणता का जातीवाद करतोय म्हणून. मग
ज्या दिवशी काम फायनल होईल तेव्हापासून पाच वर्ष येते.
पाच वर्ष हे काम संपल्यानंतर असतं ना, त्याच्यानंतर पाच वर्ष असतं.
सर यांना हे बघ.
नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. असंख्य माता भगिनींना प्रेरणा देणाऱ्या लोककल्याणकारी शासक, कुशल प्रशासक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर माता यांच्या प्रतिमेस फुल पुष्प अर्पण करीत अभिवादन करून नगाव ग्रामपंचायत कार्यालयात जयंती साजरी करण्यात आली. जयंती साजरी करताना उपस्थित माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय बाळासाहेब मनोहर भदाने, नगाव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत ग्रामसेवक के व्ही तवर, नगाव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, नगाव गावातील ग्रामस्थ व पत्रकार दुर्योधन पाटील आदी मान्यवर जयंती साजरी करण्यास उपस्थित होते. जी एस नाईन न्यूज साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील.